शिवाजीनगर रोड पाथरी येथे देवीची घटस्थापना आलोक भैया चौधरी माजी नगरसेवक यांच्या हस्ते. पाथरी शहरातील बळवंत वाचनालयाच्या पाठीमागे शिवाजीनगर रोड पाथरी येथे देवीची घटस्थापना करण्यात आली. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आलोक भैया चौधरी माजी नगरसेवक नगर परिषद पाथरी यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आलोक भैया चौधरी यांनी ही माहिती दिली. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे सगळ्यांना त्यांनी आमंत्रित केले. श्री जगदंबा शारदीय नवरात्र महोत्सव पाथरी दोन हजार चोवीस हे पहिलेच वर्ष आहे. प्रथम वर्षीच घटस्थापना करण्यात आली. समस्त नगर रहिवासियांची इच्छा आज आलोक भैया चौधरी यांच्या रूपाने पूर्ण झाली. ढोल ताशेच्या गजरात आतिषबाजी करत देवीची घटस्थापना करण्यात आली. आलोक भैयांनी सपत्नीक आरती व पूजा केली. श्री जगदंबा शारदीय नवरात्र महोत्सव निमित्त चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता झी टॉकीज फेम विनोदाचार्य श्री हरिभक्तपरायण मधुकर महाराज सायडकर यांचे कीर्तन. पाच ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवन व कार्यावर श्री बळीराम शेजूळ यांचे व्याख्यान. सात ऑक्टोबर रोजी भागवताचार्य रामायणाचार्य श्री हरिभक्तपरायण बंडू महाराज धर्मे यांचे कीर्तन. आठ ऑक्टोबर रोजी भव्य दांडिया महोत्सव फक्त महिलांसाठी सौ रुक्मिणी पाटील यांचे जय जिजाऊ महिला दांडिया ग्रुप. नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी आठ वाजता तीन तास मनोरंजन खास जिंका मानाची पैठणी न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सादर करते मधुकर उमरीकर. दहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी आठ वाजता भागवताचार्य रामायणाचार्य श्री हरिभक्त परायण अनुपमाताई पिंपळकर यांचे कीर्तन. अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा ते चार महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे व रात्री आठ वाजता देवीची जागरण गोंधळाचा कार्यक्रम. शनिवार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता दसरा महोत्सव सामूहिक शिलोंघन व तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता देवीची भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात येईल.
भगवान मंगलाय तनोहरे सजन्त देवता बलन्तं बलवन्त बलन्त बलन्त लक्ष्मपदे देवता तेषां जयतेषां पदतेषां प्रजयेषां इन्द्रबलशामृदयेषु विनायकं गुरुवान ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणमाद्य सर्वकार्यसिद्ध्याभिसिद्ध्यार्थसिद्ध्यर्थं पूजिताय सुराशुर सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमो नमः.
तरी वरील सर्व कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय असल्याचे कार्यक्रमाचे आयोजक आलोक भैया चौधरी व कार्यकारिणी मंडळ अध्यक्ष श्री नारायण टोके, उपाध्यक्ष श्री रमाकांत ढगे, सचिन लखन हिवाळे, कोषाध्यक्ष श्री संतोष पानेरे, संदीप हारके, श्री किसन गिज श्री किसन गिराम, अमोल कावडे, परवीन नवघरे, श्रीराम प्रभू टोके, सचिन मेहत्रे, सहसचिव श्री धनराज वाकडे, लखन सोळंके, कार्याध्यक्ष श्री अशोक गवारे, श्री अमोर रणशुगर, श्री पै महादू पितळे, संयोजक श्री नितीन साखरे व समस्त नगर रहिवासी शिवाजीनगर, शाहूनगर, नेताजीनगर, ओमकारनगर, नगर परिषद कॉलनी, शिक्षक कॉलनी पाथरी.
यत्र योगेश्वर ब्रह्मशरण जनार्दन देवीला नमस्कार करा. इष्टदेवता ब्रह्मा, कुलदेवता ब्रह्मा, कुलदेवता ब्रह्मा, ग्रामदेवता ब्रह्मा, आचार्यदेवता ब्रह्मा, लक्ष्मीनारायण उमामहेश्वर मातृपितरचरण कमल देवता ब्रह्म, तत्कर्म प्रधान देवता ब्रह्मा, सर्वे
वरील सर्व कार्यक्रम बळवंत वाचनालयाच्या पाठीमागे पाथरी या ठिकाणी होणार असल्याचे सांगितले.
श्री जगदंबा नवरात्र महोत्सवाचं आयोजन जे आहे आम्ही सर्व या ठिकाणी भाविक भक्तांनी केलं आहे. शिक्षक कॉलनी, त्याचबरोबर शिवाजीनगर, शाहूनगर हा जो परिसर आहे, या सर्व परिसरामध्ये जे आहे भाविक भक्तांचं म्हणणं होतं की आपल्या इथं नवरात्र उत्सव व्हावा आणि त्या दृष्टीने जे आहे ते प्रथमतः आम्ही या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर आजच्या या नवरात्र उत्सवाचा आजचा घटस्थापना आहे. आज पहिली घटस्थापना केली आणि उद्यापासून जे आहे तर सर्व धार्मिक कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं आहे. यामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर जे आहे महिलांसाठी सुद्धा जे आहे दांडिया, गरबा जे आहे असे कार्यक्रम आहेत. होम मिनिस्टरसारखा कार्यक्रम आहे. त्यानंतर जे आहे की महाप्रसादाने जागर गोंधळाचा जे आहे देवीचा कार्यक्रम आहे. तर असे एकंदरीत भरगच्च असे धार्मिक कार्यक्रम जे आहेत या नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये जे आहे आम्ही या मंडळाच्या वतीनं जे आहे आमच्या आयोजित करण्यात आलेले आहे.
हलू नको, हलू नको, हलू नको. क्लिअरिटी येत नाही.
आणि माझी एवढीच या निमित्तानं पाथरी शहरातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण जे आहे ते कीर्तनाच्या सर्व जे कार्यक्रम आहेत या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहा.
माजी नगरसेवक आलोक भैया चौधरी यांना आपल्या ह्या प्रभागातील वार्डातील लोकांची एक अपेक्षा होती, इच्छा होती की आपण इथं घटस्थापना करावी. त्या निमित्तानं आलोक भैया चौधरी यांनी इथं घटस्थापना केली आणि देवीची मूर्ती इथं बसवण्यात आलेली आहे, देवी बसवण्यात आलेली आहे. तर आमच्यासोबत आज पा पाथरी शहरातील शिवाजीनगर येथील काही रहिवासी आहेत. सर, आज हा कार्यक्रम आलोक भैया चौधरी यांच्या निमित्तानं हा घेण्यात आला, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला?
सर्वात चांगला, एकदम नंबर एक कार्यक्रम झाला. आज आज पहिला घटस्थापना आहे. आलू भैयाने त्याची हे केली, पूजा केली, आरती केली, ते चांगलं वाटलं.
आज हे जे लोक होते, महिला मंडळी वगैरे इथं उपस्थित होते, हे पाहून आपल्याला कसं वाटलं? आज
आज एकदम उत्स्फूर्त वाटलं, भरभरून एकदम.
श्री जगदंबा नवरात्र शारदीय नवरात्र महोत्सव या निमित्तानं प प्रथम वर्ष आमचं या पाच कॉलनीच्या वतीनं, जसं की शिवाजीनगर, शाहूनगर, ओंकारनगर, नेताजी कॉलनी आणि नगर परिषद कॉलनी यांच्या वतीने प्रथमतः आईचं आगमन आणि ह्यावेळेस समजा नवरात्र महोत्सव साजरा करण्याचा विषय आहे. आणि यावेळेस समजा आमचे माजी नगरसेवक आलोक भैया चौधरी यांना भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सामाजिक, सांस्कृतिक प्लस महिलांसाठी दोन चार कार्यक्रम असो अथवा होम मिनिस्टर म्हणा अथवा दांडियाचा कार्यक्रम असो, या संदर्भामध्ये आपण नऊ दिवसाचा आणि शेवटी महाप्रसादानं आई जगदंबेचे विसर्जन होणार आहे. या दिवसाचं कार्यक्रमाचं नियोजन आपण या नवरात्रामध्ये केलेलं आहे. तरी मग सर्वांना विनंती आहे आणि सहकार्य असावं ही अपेक्षा आहे.
शेवटचा कार्यक्रम कोण कोणत्या दिवशी?
शेवटचा कार्यक्रम आपला अकरा तारखेला महाप्रसादाचा राहील आणि त्या दिवशी दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि रात्री जागरण गोंधळाच्या मार्फत आपल्या कार्य कार्यक्रमाची सांगता होईल व नंतर तेरा तारखेला मा आईचं विसर्जन होईल.
घटस्थापना झालेली आहे, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
आज घटस्थापनेचा दिवस प्रतिपदा आहे आणि इथं आलोक भैया मालकाने देवीची आरा आरती आणि स्थापनासुद्धा केलेली आहे. तरी हे इथला कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असा झालेला आहे. तरी सर्वांना मी धन्यवाद देतो आल्याबद्दल आणि सर्वांचे आभारी मानतो. आलोक भैयाचे सुद्धा आभार आहे.
आपली काय?
खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि इथून पुढेही असे वेगवेगळे कार्यक्रम आलोक भैयामार्फत होणार आहेत. त्यानिमित्ताने पूर्ण रहिवासियांना एकत्र येण्याचा संधी भेटली, त्याबद्दल मी भैयाचे धन्यवाद मानतो.